नमस्कार मित्रांनो, आई आमरस बनवायली, पोळ्यानं आमरस. आधी रस बनवून गेली, पुन्हा पोळ्या बनविणार आहे. गावरान आंब्याचा रस आहे, रस बनवायली आहे. घरचेच आंबे तर गावरान. गुळाची पोळी आणि आमरस खायचा. रस बनवून गेली आहे. रस झाला की पोळ्या बनवायच्या, पुन्हा जेवण ती करायचं. पोळ्या, कुरडे, भजे. आंबे धुवून गेली आई, स्वच्छ धुवून घ्यायचे. चिकती लागला आंबेली, पाचटी तर पिकू घातले होते, पाचटी चिटकलेले आहे, ते चांगले धुवून गेली स्वच्छ पाण्यानं.
तू कर अर्धी पोळी.
त्याला चिक पण काढायली.
पुन्हा चपाती चपाती केली पुन्हा.
चपाती बी केल्या.
म्हणजे चपाती आणि आमटी खायला येते बघा.
आंबे धुले की रस करायचा, रस झाला की गुळाची पोळी करून घ्यायची. चुलीवरली पोळी. आंब्याचा रस बनवली आहे.
आम्ही लेकरू कशाचा बाबा.
कोया ती बाजूला काढायली, कोया बाजूला काढल्या आता टरफल पण पिळून ती काढायची बाजूला. गावरान आंबे येतं. रस झाला की पोळ्या करायच्या. आईच्या हातची गुळाची पोळी, गरम गरम पोळी आणि रस खायचा. वर्षातून एकदाच आंबे असतात. गावरान आंब्याची चव वेगळीच असते. आई गुळाची पोळी बनवायली चुलीवर, लाकडं घातले चुलीमध्ये. मस्त गुळाची पोळी, आमरस खायचा. आमरस खाऊन शेतामध्ये जायचे, ते लिक्याचं काढलं ते बुजून टाकायचं. गावरान आंब्याचा रस आहे. आईच्या हाताची गुळाची पोळीची चव वेगळीच असती. चुलीवरली पोळी, अजून गुळाची पोळी. दुसरी पोळी करायली आहे. पातळ पोळी केली आहे. गुळाची पुरणाची पोळी आहे. आली शेकत पोळी.
झाली पुरणपोळी ती, जेवण करायचं. गुळाची पोळी, भजे, कुरडी, भात, आमटी. जायचं शेतामध्ये, टोपलं पण घेतलंय. यायचं ते लिकेज बुजून. 9:30 वाजलेत, पुन्हा ऊन पण लय लागत आहे. गाडीवर जायला परत टिकाव शेतामध्येच ठेवला आहे. यायचं लिकेज बुजून. आला शेतामध्ये, यायचं लिकेज बुजून गरम करून पाईप बसविलता. दोन्ही कोण कपलिंगा बसविल्या. आता पहिलं लिकेज बसविल तर ती काय बसान झालं, पाणी गळालतं म्हणून पुन्हा कपलिंगा आणून बसविला. पाईप मध्ये पाईप गरम करून दुमडा करून बसविलता. आता पाणी गळान झालंय, घेतो बुजून.
निंबर झालंय रान. गेले. करायची. पोऱ्याला बोलवून घ्यायचं.
झालं लिकेज बुजायचं. 10 वाजले तर पहिले तुकडे ती कापलेले घेतले, पोत्यामध्ये टाकले तर जायचं घरी. हिरा मोत्या पाणी पाजायचे राहिले तर. कसं वाटला व्हिडिओ? आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.